नमस्कार, गुड मॉर्निंग. कारण आता साडे अकरा वाजल्यात, गुड मॉर्निंगच म्हणावं लागेल, कारण वातावरण असं झालंय की जणू काय दिवसच उगवला नाही. आणि असं सकाळचं जणू काय दिवस उगवायच्या अगोदरचं जसं वातावरण असतं तसं वातावरण आहे आज. काय चाललंय मग मित्रांनो, काय म्हणता? आपले व्हिडिओ बघताय का? नवीन वेब सिरीज यायची ना आपली, आता पुढच्या रविवारपासून शूटिंग सुरू होणार आहे. त्यात रवी शिंदेनी पण अनाउन्समेंट केलं आहे की आपली बी जी वेब सिरीज चालू होणार आहे जानेवारीमध्ये, रोज एक भाग टाकायचा आहे आणि दोन तीन महिन्यातच संपवून टाकायची. कसं काय करायचं आता? हे रोज एक भाग टाकायचं म्हणजे आम्हाला रोज शूटिंगला जावं लागणार. बोलावणार तर मग आम्हाला आम आमचं कॅरेक्टर असणार ना त्यात, मग आम्हाला बोलावणार. आणि रोज एक भाग टाकायचा म्हटल्यावर रोज शूटिंगला जावं लागणार. आजचा भाग उ- उद्या टाकायचा, उद्याचा भाग परवा टाकायचा. हां, तर जाऊ द्या, असू द्या. आपली नवीन वेब सिरीज ती, त्याचे मी एक शॉर्टमधले व्हिडिओ काढलेले आहेत, ते व्हिडिओ मी तुम्हाला टाकतोय बघा. <clears throat> यूट्यूबला पण टाकतोय, इंस्टाग्रामला टाकतोय, फेसबुकला टाकतोय. तर ती वेबसिरीज चालू आहे. अजून आम्ही त्याचं नाव गुपितच ठेवलेलं आहे. ती वेबसिरीज चालू झाली की तुम्हाला कळणच कुठलं नाव आहे, काय आहे, कशी आहे.
माझं कसं जसं आहे तसं.
<laughs> नानी म्हणतात माझं कसं जसं आहे तसं. तुमचं कसं?
माझं कसं जसं आहे तसं वेब सिरीजचं नाव आहे.
म्हणजे आपलं कसं जसं आहे तशाच्या विरुद्ध माझं कसं जसं आहे तसंच.
हम्म.
हां, आहे का नाही?
हम्म. हम्म.
नानींच्या चालल्यात चपात्या, केलाय बटाट्याचं कालवण मस्त मध्ये. अं, सकाळची काही नेहमीच रुटीन असतं आपलं रोजचंच, स्वयंपाक पाणी घरचं काम.
नाही, आज नाही काही. आज अकरा वाजता स्वयंपाक चाललाय, आज नाही काय बी.
आज काय नाही, आज अकरा वाजता स्वयंपाक चाललाय, कारण नानीला काय नाही, आज नानीला सुट्टी. नानी दोन तीन दिवस झाले घरीच आहे.
हम्म.
जरा इकडं पण बघा, त्या कणकीकडं कणकीकडंच काय बघताय? कॅमेरा आम्ही तुमच्याकडे धरलाय होय.
हम्म.
इकडं बघावं जरा वाईस,
कमी नाही बघत.
कॅमेऱ्याकडे बघा ना हो एकदा तरी असं. हा तसं वाय जरा. हा, सारखं त्या कणकीवरच द्या ना उंड्यावर. हम्म?
अहो, चपाती करतो इकडं.
चपाती तर करापणारच आहे आता, भाजताय म्हणल्यावर करापणारच आहे ना. हं, वातावरण पण असं एकदम ढगाळ झालंय, अहो, लय अंग दुखतंय. दाखवतो तुम्हाला नेहमीच रुटीन आपलं घरचं. हम्म, इकडं तिकडं पळापळी. हे काय सगळं ढगाळ वातावरण आहे, ढगाळ असं ऊनच पडा नाही दोन चार दिवस झालं. सकाळची काय रोज दिसाड पाणी येतं, ती पाणी भरायची, पाणी आलं पाणी केलं. तर मग काय म्हणणं आहे तुमचं मित्रांनो? इथे आपली नवीन वेब सिरीज तुम्ही बघायला विसरू नका. काय करते आई? सफरास लुटून काढते आई.
दोन दिवस झालं कपडे वाळाय घातले ती, पण कपडेच वाळा ना ती ऊन नसल्यामुळं लय अवघड झालंय. आहे का कसं वातावरण, घरापाशी झाड आहे बघा. ही इथं आमच्या बाथरूमवरच स्कॅनर लावला आहे. कोणाला पैसे सोडायचं असलं तर ह्याच्यावर सोडा. असं रस्त्याने येणं जाणारे माणसं असतात ना त्यांनी. <laughs> अं, कसं काय मग, काय म्हणता? तर नवीन वेब सिरीज, आता नवीन वेब सिरीजमध्ये तसं सांगायचं झालं तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिला सीन माझा नानींचाच आहे. म्हणजे जी वेब सिरीज आम्ही चालू करणार आहे, स्टार्टअप माझं नानींचंच आहे. म्हणजे जे ओपनिंग ज्याला म्हणतात नवीन वेब सिरीजचं ओपनिंग, तो पहिला सीन आमचाच आहे, आमच्या दोघांचा, माझा आणि नानीचा. मग आता तो सीन काय आहे तर मी तुम्हाला आत्ता सांगणार नाही, ते तुम्हाला वेब सिरीज चालू झाल्यावरच बघावं लागेल. कारण त्यावेळेस एक थोडक्यात सांगतो सारांश. सकाळ झालेली असणार, दिवस उगवलेला असणार, नानींची नेहमीचीच गाय, म्हणजे रोजचीच रुटीन, नानी स्वयंपाक वगैरे करत असणार असं काहीतरी. आणि तिथं मग माझी नानीची भांडणं होणार. ही ओपनिंगलाच माझी नानींची भांडणं आहेत ओपनिंगलाच.
आताच काय सांगताय, कायच बघाय मजा राहणार आहे त्यांना.
हा होय, नानी काय म्हणतात? <laughs>
ओपनिंगला भांडणं, ती म्हणतात काय यांची रोजचीच भांडणं आहेत, भांडणं तर आहे, दुसरं काहीच नाही ना, काय बघणार आहे तेव्हा.
नाही नाही, सारांश सांगितला. तर मग बघा मित्रांनो, एक व्हिडिओ टाकतोय मी ह्या व्हिडिओमध्येच थोडं आपल्या वेब सिरीजमधलं एक दोन तीन व्हिडिओ असं जोडून टाकणार आहे मी ह्याच्यात, तर ते बघा कसं वाटतंय ते. घरातलं वातावरण कसं फ्रेश ठेवलंय नानींनी एकदम. पाण्याची भांडी, हे आमचं गार पाण्याचं तवा आणलं होतं ते, ह्याचा व्हिडिओ आहे बघा आमचं गार पाण्याचं. मागं फ्रीज आहे, इथं लाईट बोर्ड आहे, इथं आपल्या मोबाईलला
गुरुदत्त.
ही गुरुदत्तचं किचन, ते म्हणजे चावे वगैरे अडकवायला, मोबाईल चार्जिंग लावायला. तिकडं पलीकडं भांड्याचं रॅक आहे. आता हे पण घर थोडे दिवस आहे असं मला वाटायला लागले, कारण अजून एक एक दोन वर्ष नंतर ना नाही हे घर दिसणार. बघू, तरी पण ठेवायचा प्रयत्न करणार आहे आम्ही, जर समजा काय अडचण नाही आलीच तर. बाय.